सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आज आपण कॅल्क्युलेशन शिकत आहोत की हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे. या अगोदर विद्यार्थ्यांनी व्हिडिओ क्रमांक एक दोन बघितला नसेल तर त्यांनी तो बघून घ्या, तरच हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. आता एखाद्या संख्येला आपल्याला कॅल्क्युलेशन आपण गणित सोडवत सोडवत इथपर्यंत आलो. आता मला कॅल्क्युलेशन करायचं आहे, मुलांना जमत नाही, नाईन्टी पर्सेंट मुलांना जमत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांना कॅल्क्युलेशन त्याचं कमकुवत असतं. चला आता आपण शिकूया. आता फाईव्ह न केव्हा डिवाइड करायचं? युनिट प्लेस मला झिरो पाहिजे किंवा फाईव्ह पाहिजे. फाईव्ह न केव्हा डिवाइड करायचं? युनिट प्लेस मला झिरो पाहिजे किंवा फाईव्ह पाहिजे. युनिट प्लेस मला झिरो पाहिजे किंवा फाईव्ह पाहिजे. चला आता युनिट प्लेस आहे, फाईव्ह न डिवाइड करा. फाईव्ह वन जा फाईव्ह, वन उरणार. फाईव्ह थ्री जा किती होणार आहे? फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, वन उरणार आहे खाली आणि फाईव्ह टू जा टेन होणार. आता मी एक का केलं, कारण मी डोक्यात कॅल्क्युलेशन करत आहे. एक खाली घेतला, बरोबर आहे का नाही? त्याला वरून टेबलमध्ये बघितलं. हे मी काय करताय मनातल्या मनात कॅल्क्युलेशन, तुम्ही पण शिकणार आहात. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह वन जा फाईव्ह. आन्सर किती आलं? One three two divided by one one one. ज्या मुलाला हे अवघड जातं त्याने असं करायचं आणि सिम्प्लिफाय असं करायचं, तुला बरोबर बाळा हे असं उत्तर येणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो. पुढे आता लक्षात ठेवा, इथं किती आहे फाईव्ह, इथं किती आहे फाईव्ह, म्हणजेच मी काय करणार, फाईव्हनच डिवाइड करणार. फिक्स लक्षात ठेवायचं, मी फाईव्ह न डिवाइड करणार कारण युनिट प्लेस फाईव्ह आहे, पक्क लक्षात ठेवा. चला फाईव्ह वन जा फाईव्ह, खाली किती उरले टू, वरून घेतले परत फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह आणि फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह. ज्या मुलाला येत नाही त्यांनी रेग्युलर करायचं, मी सांगितलेलं आहे. फाईव्ह फोर जा ट्वेंटी, मला माहित आहे फाईव्ह फोर जा ट्वेंटी होणार, वरून दोन घेणार, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, आन्सर किती होणार one five five divided by forty five. ज्या मुलाला येत नाही त्यांना बार बार सांगतो बाळा इकडे घे, seven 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 divided by five, five one जा फाईव्ह, खाली किती उरले दोन, वरून घेतले फोर, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, खाली किती उरले दोन, वरून घेतला फाईव्ह, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह. समजलं? मी हा नंबर डोक्यात कॅल्क्युलेशन करतो, त्यामुळे तुम्ही पण करू शकता. पटापट पटापट याला खाली घेतलं, वरून हा घेतला, बरोबर आहे ना? हे अशा पद्धतीने. चला या शून्याला हा शून्य कट, बाळांनो या शून्याला हा शून्य कट, कॅल्क्युलेशन आलं आणि तुम्ही फाईव्ह न सुद्धा डिवाइड करू शकता. आन्सर आलं तुमचं फोर अपॉन नाईन. असं जर आलं तर असं करू शकता, किंवा तुम्ही याला फाईव्ह न डिवाइड सुद्धा करू शकता, पक्क लक्षात ठेवा. चला मग मी फाईव्ह न केव्हा डिवाइड करू शकतो? एक तर मला युनिट प्लेस झिरो पाहिजे, नाहीतर मला युनिट प्लेस काय पाहिजे, फाईव्ह पाहिजे, तरच मी फाईव्ह न डिवाइड करणार. आणि हे गोष्ट पक्क लक्षात ठेवा, याचं तुम्हाला गणित सोडवताना लास्टच्या ज्या स्टेप असतात तुम्हाला भरपूर प्रमाणात याचा उपयोग होईल.
रेग्युलर जोपर्यंत आपली प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत रेग्युलर करायचं. असं फाईव्ह वन जा फाईव्ह, बरोबर आहे का? हे बघा फाईव्ह वन जा फाईव्ह, वन उरणार, वरून घेतणार, बरोबर का? फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, खाली किती उरणार? वन, वरून घेतला अजून फाईव्ह टू जा. आलं काय आन्सर? ओके. आता आम्हाला शिक्षकांना प्रॅक्टिस असते, पटपट कोणता नंबर कितीने डिवाइड केल्याच्या नंतर येऊ शकतो ते आम्हाला लगेच कळतं, बरोबर आहे ना? त्यामुळे ते तुम्हाला समजायला थोडं तुम्ही लक्ष द्या, प्रॅक्टिस करा, येऊन जाईल. ओके, चला आता आपण पुढचं घेऊया. एखाद्या संख्येला सिक्स न केव्हा डिवाइड करायचं, खूप सोपं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं दोन न डिवाइड करण्यासाठी unit place zero two four six eight पाहिजे. काय म्हटलं मी? टू न डिवाइड करण्यासाठी युनिट प्लेस म्हणजे एकक स्थान काय पाहिजे मला? युनिट प्लेस एकक स्थान zero two four six eight पाहिजे. त्याच पद्धतीनं थ्री न डिवाइड करण्यासाठी सगळ्या नंबरची ॲडिशन टेबलमध्ये थ्रीच्या आली पाहिजे. ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला थ्रीच्या डिव्हायबिलिटी व्हिडिओमध्ये शिकवल्या, एकदा त्या जरूर बघून घ्या, तुम्हाला इझी कळेल. आता या दोन गोष्टी इथं इम्प्लिमेंट करायच्या आहेत. काय करायच्या आहेत? ज्या संख्येला दोन ने तीन ने भाग जातो त्याला सहा ने भाग जातो. भाग जातो म्हणजे काय, तर या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगतो. भाग जातो म्हणजे फोर थ्री जा ट्वेल्व, खाली उरले झिरो. ज्याचा रिमाइंडर झिरो उरतो त्याला म्हणतात भाग जातो, त्याला म्हणतात डिव्हिजिबल बाय. क्लिअर? चला आता इथे लक्ष द्या. सिक्स, याला मी सिक्स ने डिवाइड करू शकतो. सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स आणि सिक्स एट जा, हे तर सिंपल आहे, one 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 divided by eight. Clear? चला आता इथं मी सिक्स न डिवाइड करू शकतो का? यस, कारण आता मी हे पटवून देतो, हे पण पटवून देतो. सिक्स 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 याची सगळ्यांची प्लस करा बरं, इथं नका प्लस करू, याची प्लस करा. सिक्स प्लस या सगळ्यांची प्लस करा. हे सिक्स आहे, six plus six plus six किती झाली? एटीन. समजलं ना? याची प्लस करा, किती होणार? Twelve. Four plus eight twelve. Eighteen आणि ट्वेल्व थ्रीच्या टेबलमध्ये येतात, म्हणजे थ्रीचा रूल्स इथं लागू होतो. आणि युनिट प्लेस सिक्स आणि एट आहे, म्हणजे टूचा पण नियम लागू होतो, त्यामुळे इथं सिक्सचा पण नियम लागू होतो. फक्त लक्षात ठेवा. आता इथं बघा, इथं युनिट प्लेस किती आहे? फोर. इथं युनिट प्लेस किती आहे? सिक्स. म्हणजे इथं टूचा नियम लागू होतो, म्हणजे मी याला टू नी डिवाइड करू शकतो. क्लिअर ना? डिवाइडेबल बाय टू मी शिकवलंय तुम्हाला. आता इथं मी थ्री न डिवाइड करू शकतो का? याची प्लस करा, हे सविस्तर सांगतो. सिक्स, इथं बघा, six plus four plus four plus four किती होणार आहे? एट, एटीन होणार.
याची प्लस करा, six plus six plus six किती होणार टोटल? एटीन. हे दोघंही थ्रीच्या टेबलमध्ये आहेत, एटीन एटीन आहेत ना. इथं बेरीज ट्वेंटी सिक्स पण येऊ शकते, थ्रीच्या टेबलमधली कोणती पण येऊ शकते, बरोबर ना. म्हणून आता unit place unit place four आणि सिक्स आहे आणि याची बेरीज पण एटीन एटीन आहे, म्हणजे हे प्रॉब्लेम्स, हा प्रॉब्लेम थ्रीच्या पण रूल्समध्ये बसतो आणि टूच्याही रूल्समध्ये बसतो, म्हणून तो सिक्सच्याही रूल्समध्ये बसतो. कळालं? हा, चला आता याला मी करणार सिक्स वन जा सिक्स जाणार नाही, इथं मी झिरो देणार. तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लिहितो, मी ते ओरली पटापट करू शकतो, पण तुम्ही म्हणसाल हे काय, त्यामुळे इथं मी सिक्स वन जा सिक्स डिवाइड करून देतो तुम्हाला. झिरो वरून वनला फोर, वरी झिरो खाली झिरो, किती होणार फोर, वरून किती घेतला आपण फोर, फोर सिक्स सेवन जा फोर्टी टू, किती उरणार टू, वरून किती घेतला फोर, ट्वेंटी फोर झाला. हा, आणि फोर सिक्स फोर जा ट्वेंटी, किती आला आन्सर वन सेवन, किती उरला फोर. आणि हे तर माहित आहे सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स, आन्सर किती आलं one zero seven four divided by answer किती आलं वन वन वन. मी याला टू नही डिवाइड करू शकलो असतो, पण लक्षात ठेवा ज्या नंबरला मी सिक्स न डिवाइड करू शकतो त्याला टू न डिवाइड करण्याची गरज नाही. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला ते कॅल्क्युलेशन परत करावं लागणार, कारण सिक्स पार्ट करणे आणि टू पार्ट करणे याच्यात फरक आहे. जर तुम्ही याला याला मी टू ने डिवाइड करू शकतो, पण टू न डिवाइड केलं तर काय होणार, मला परत टू न डिवाइड करावं लागणार. कदाचित असं असू शकतं की तुला दोन तीन वेळा टू न डिवाइड करू शकते, म्हणजे तुझं काम तुझा वेळ काय होऊ शकतो, टाइम वाढू शकतो, आणि कदाचित ते दोन तीन वेळा करताना चुकूही शकतो. त्यावेळेस हे लॉ, हा रूल्स आपल्याला कॅल्क्युलेशन मध्ये वापरायचा आहे. ज्या मुलांना हे कॅल्क्युलेशन अत्यंत स्पीडमध्ये करता येतं त्या मुलाचं गणित लवकर होतं. आणि मला पूर्ण मी गणित शिकवत असताना मला पूर्ण माहिती आहे की मुलांचं एक्झॅक्ट चुकतं कुठं, त्या मुलांचं बेसिक फंडामेंटल म्हणजे त्याला कॅल्क्युलेशन पटकन आलं पाहिजे. याच्यात मी पुढचं व्हिडिओ जे सिरीज टाकणार आहे ते टाकणार आहे विथ डेसिमल पॉईंट. इथं मुलं फार चुकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये विथ डेसिमल पॉईंट. हे जे मी आता तुम्हाला वन टू थ्री जे काही व्हिडिओ पाठवलेले आहेत पूर्ण, हे मला तुम्हाला डिव्हायबिलिटी पण आपण इथं शिकणं झालं आणि इथं कॅल्क्युलेशन कसं करायचं हे पण शिकणं झालं, कळलं? तर सर्वांचे एकदा धन्यवाद. सर्व मुलांनी हे राईट करून घ्या आणि सर्वात प्रथम महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा सर्व व्हिडिओ तुमच्या मित्राला काय करा, शेअर करा आणि त्याचं कल्याण करा. ओके, thank you, धन्यवाद.